नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे व्हेज दम बिर्याणीची रेसिपी. घरच्या घरी एक किलोच्या प्रमाणामध्ये आज ही veg biryani आपण तयार करणार आहोत. अर्धा किलो तांदूळ आणि अर्धा किलोच यासाठी मी भाज्या घेतलेल्या आहे. तर चला बघून घेऊया रेसिपी. तर सर्वात आधी मी इथे अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे, बासमती तांदूळ. याला धुवून छान अर्धा तास भिजत घालून ठेवलेले आहे, त्यांनी छान तां राईस आपला मोकळा होतो. त्यानंतर एक पाव दही असं फेटून घेतलेलं आहे, ते बाउलमध्ये काढून घेतलं. त्यामध्ये आपल्याला मसाला घालून घ्यायचे आहे. बघू शकता इथे मसाले biryani मसाला, धने पावडर, हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि कसुरी मेथी घेतलेली आहे. आपल्याला दह्यामध्ये सर्व मसाले घालून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण आपण यामध्ये घालणार आहोत आलं लसूणची पेस्ट. आलं लसूण आणि कोथिंबीरीची मी इथे पेस्ट करून घेतलेली आहे. दोन चम्मच आपल्याला आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालायची आहे. छान दोन चम्मच भरून घालायची आहे ही पेस्ट. त्यानंतर मी यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेत आहे. मोठ्या आकाराचं लिंबू आहे त्यामुळे मी अर्ध पिळून घेत आहे. जर छोटं असेल तर तुम्ही पूर्ण एक घालू शकता. व्यवस्थित लिंबूचा रस इथे पिळून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये सर्व खडे मसाले टाकून घ्यायचे. मोठी विलायची, कलमी, स्टारफूल, मिरे, लवंग, विलायची आणि तेजपत्ता, सर्व खडे मसाले मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे यामध्ये बारीक तळलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. बारीक चिरून त्याला छान तळून घेतलेला आहे. अगदी खुसखुशीत हा कांदा झालेला आहे. तो सुद्धा टाकून घेऊन छान हे मिश्रण इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव सर्व मसाले झाले पाहिजे. त्यानंतर यामध्ये मी थोडी कोथिंबीर सुद्धा घालून घेणार आहे. तुमच्याकडे मिंट असेल तर मिंट सुद्धा घाला, नाही घातलं तरी biryani ला काहीच फरक पडत नाही. अशी पण biryani खूप छान होते. व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण व्यवस्थित हे मिक्स झालं की यामध्ये आपण सर्व भाज्या घालून घेऊ. आता मी इथे सर्व भाज्या धुवून चिरून घेतलेल्या आहे. बघू शकता मी भाज्या तुम्हाला दाखवत आहे. इथे फुलकोबी घेतलेली आहे, बीन्स घेतलेले आहे, पनीर घेतलेला आहे, शिमला मिर्च, गाजरचे तुकडे करून घेतलेले आहे, मटार घेतलेले आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तीन मी हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहे. त्यामध्ये फुलकोबी घालून घेऊ. स्वच्छ धुवून घेतलेले आहे सर्व भाज्या. गाजरचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये घालून घेऊ. मटार घालून घेतलेले आहे, एक वाटी मटार. यामध्ये शिमला मिरच्या घेतलेल्या आहे दोन. सर्व भाज्यांचं प्रमाण हे अर्धा किलो झालेलं आहे चिरून. बीन्स सुद्धा यामध्ये घालून घेऊ आणि पनीर आपण नंतर तळून घालणार आहोत. तर आता सर्व भाज्या आपल्याला या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचे आहे, जेणेकरून व्यवस्थित मसाले आपल्या भाज्यांना लागल्या गेलेले पाहिजे.
बघू शकता व्यवस्थित इथे मी मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. इथे चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा व्यवस्थित या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहे. सर्व मसाले त्या भाज्यांना व्यवस्थित कोट झाले पाहिजे, याच प्रकारे आपल्याला इथे कोट करून घ्यायचे आहे. व्यवस्थित मी इथे सर्व भाज्या अशा मिक्स करून घेतल्या आहे, म्हणजे सर्व मसाले व्यवस्थित त्या भाज्यांना कोट होईल. बघू शकता आता आपण याला बाजूला ठेवून घेऊ. आणि आता मी इथे आपले तांदूळ भात शिजण्यासाठी मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी खडे मसाले घालून घेतलेला आहे. जिरं, स्टारफूल, तेजपत्ता, कलमी, मोठी विलायची सर्व मी इथे खडे मसाले घालून घेतलेले आहे आणि लिंबूचे स्लाइस सुद्धा करून घालून घेतलेले आहे. नक्की घाला तुम्ही, त्याने छान आपला तांदूळ मोकळा मोकळा होतो. चवीनुसार मी भातामध्ये आपल्याला मीठ थोडं जास्तच टाकायचं आहे, नाहीतर मग तो फिक्का फिक्का वाटतो. साधारण दीड चम्मच मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित पाण्याला उकळी आली त्यानंतरच यामध्ये आपल्याला हे तांदूळ सोडून घ्यायचे आहे. बघू शकता अर्धा तास मी भिजत घातले होते तांदूळ. छान फुलते आपला तांदूळ आणि मोकळा सुद्धा होते. तांदूळ घालून घेऊ आणि याला आपल्याला सेव्हन्टी पर्सेंट इथे आपल्याला हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घेऊ आणि सेव्हन्टी पर्सेंट पर्यंत आपल्याला इथे हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. खूप जास्त आपल्याला तांदूळ शिजवायचे नाही आहे आणि खूप अगदी कच्चे नाही ठेवायचे आहे. सेव्हन्टी पर्सेंट या बिर्याणीसाठी परफेक्ट आहे. आता यामध्ये मी थोडा केवडा एसेन्स टाकून घेत आहे. अगदी तीन ते चार ड्रॉप मी यामध्ये केवडा एसेन्स टाकून घेत आहे. या स्टेजवर नक्की टाका, पूर्ण तांदळा तांदळामध्ये त्याचा फ्लेवर येतो आणि biryani खूप छान म्हणजे प्रत्येक दाण्याला आपल्याला तो फ्लेवर येतो आणि खायला खूप छान वाटते, छान सुगंधित होते आपली biryani. बघू शकता इथे आपले आपण इथे तांदूळ उकळून घेऊ. पूर्ण सेव्हन्टी पर्यंत सेव्हन्टी पर्सेंट पर्यंत आपल्याला हे तांदूळ इथे शिजवून घ्यायचे आहे. व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे आपल्या तांदळाला, बघू शकता. बघा तांदूळ पूर्ण शिजून झालेले आहे. मी गॅस बंद केलेली आहे. आता अशा चाळणीच्या साहाय्याने हे सर्व पाणी आपल्याला तांदळाचे निथळून घ्यायचं आहे. मी सर्व चाळणीवर तांदूळ काढून घेतलेले आहे. बघू शकता एवढा शिजलेला पाहिजे आपल्याला तांदूळ. तर चला आता आपण व्हेज बिर्याणीसाठी मसाला बनवायला घेऊ. सर्वात आधी मी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेते आणि सर्वात आधी आपल्याला पनीर हलके असे तळून घ्यायचे आहे. व्यवस्थित पनीरला तुम्ही नाही तळले तरी चालेल, जर तळून आवडत असेल तर तळून घाला. अगदी एक ते दोन मिनिटं मी हे पनीर व्यवस्थित तेलामध्ये हलके तळून घेणार आहे. छान आलटून पालटून आपल्याला हे पनीर इथे तळून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित सारखे तळले गेले पाहिजे.
तुम्ही यामध्ये मशरूमसुद्धा घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर मग आपण मशरूमसुद्धा घालू शकतो. ज्या भाज्या आपण मॅरिनेट करायला ठेवलेल्या आहे त्यामध्येच आपण मशरूम मशरूम ॲड करू शकतो. पनीरसुद्धा मी काढून घेतलेले आहे. आता अगदी थोडं तेल घालून घेते पुन्हा मी यामध्ये. आणि यामध्ये आपल्याला आता टाकून घ्यायचे आहे, मी इथे काजूचे तुक काजू घेतलेले आहे, पंधरा ते वीस काजू घेतलेले आहे. व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ परतू नका, नाही तर काजू पटकनच जळून येतात. त्यानंतर आपण यामध्ये जिरं घालून घेऊ. जिरं छान हलकं तडतडलं की यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आपल्याला कांदा इथे हलका गुलाबी रंगावर करून घ्यायचा आहे. अगदी जास्तही नाही आपल्याला कांदा जाळायचा आहे. आपण तळलेले कांदे आधीच मॅरिनेशनमध्ये घातलेले आहे. एक कांदा फक्त आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हलका गुलाबी रंगावर आला की यामध्ये आपल्याला सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहे. बघू शकता हलका हलका आपला कांदा इथे परत परतला आहे. आता आपण यामध्ये या मॅरिनेट करून ठेवलेल्या सर्व भाज्या घालून घेऊ आणि व्यवस्थित भाज्या आपल्याला दहा ते बारा मिनिटं शिजवून घ्यायच्या आहे. व्यवस्थित मिक्स करून आता यामध्ये काही मसाले घालायचे नाहीये, सर्व मसाले आपण आधीच घातलेले आहे. फक्त भाज्या आपल्याला दहा ते बारा मिनिटं छान शिजवून घ्यायचे आहे. झाकण ठेवून आपण याला छान शिजवून घेऊ. मध्ये मध्ये आपल्याला फिरवत पण राहायचं आहे. बघू शकता बारा मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवत आहे व्यवस्थित आपल्या दह्याला सुद्धा पाणी सुटलेलं आहे, भाज्या सुद्धा आपल्या शिजत आहे. यामध्ये आता मी पनीर घालून घेते आहे आणि व्यवस्थित एकदा पुन्हा मिक्स करून घेते. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे आहे. जो भात आपण शिजवून ठेवला होता, सॉरी तांदूळ नाही, जो भात आपण शिजवून ठेवला होता biryaniसाठी तो पूर्ण घालून घ्यायचा आहे. मला वाटत असेल खाली जास्त पाणी आहे, पण नाही, तेवढं पाणी आपल्या biryaniला शिजायला लागेल आहे, दम यायला लागेल आहे. तांदूळ व्यवस्थित पसरून घेतला. यामध्ये मी तळलेला कांदा घालून घेणार आहे, बघू शकता. आणि जर तुम्हाला आवडत असल्यास मी फूड कलर घेतलेला आहे, एक ऑरेंज कलरचा आणि ग्रीन कलरचा, असे दोन फूड कलर मी घेतलेले आहे. अगदी थोडं थोडं दोन चम्मच पाणी मी त्याचं करून यामध्ये घालून घेतलेलं आहे. बघू शकता, तुम्हाला आवडत असल्यास घाला, खूप छान रंग येते आणि छान दिसते आपली biryani. आणि पुन्हा यावरती मी असं एक चम्मच तेल घालून घेणार आहे बाजूला आणि मध्ये biryaniमध्ये, म्हणजे व्यवस्थित ते तांदळाला पण लागले जाईल. आणि कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायची आहे व्यवस्थित.
पुन्हा सांगते मी, तुमच्याकडे मिंट असेल तर मिंट पण घाला, माझ्याकडे नाही आहे, नाही घातलं तर काही फरक पडत नाही, त्यांनी असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि आता आपल्याला याला दम काढून घ्यायचा आहे. बघू शकता एक मी फॉईल पेपर घेतलेला आहे इथे आणि यावरती मी ही लीड लावून घेणार आहे. आणि याला मंद आचेवर आपल्याला साधारण पंधरा मिनिटे पंधरा मिनिटे आपल्याला मंद आचेवर याला होऊ द्यायचं आहे. व्यवस्थित तांदूळसुद्धा शिजेल, भाज्यासुद्धा शिजेल आणि बिर्याणीला छान दमसुद्धा येईल. पंधरा मिनिटानंतर बघू शकता व्यवस्थित आपली इथे biryani शिजून तयार आहे खाण्यासाठी. गॅस बंद केल्यावर लगेच ओपन नका करू, अगदी पाच ते दहा मिनिटांनंतर ओपन करा, म्हणजे ती त्याच्यामध्ये स्टीम छान मुरल्या जाईल आणि वरून सुद्धा तांदूळ छानपैकी शिजेल. बघू शकता मी तुम्हाला दाखवत आहे व्यवस्थित इथे भाज्या पण शिजल्या आहेत, तांदूळ पण व्यवस्थित, आपला भात सुद्धा शिजून तयार आहे आणि मोकळा मोकळा भात झालेला आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला व्हिजिट करा. आणि तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.